श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे. आपण अनेक उपाय करतो, अनेक सेवा करतो. त्यातीलच एक छोटासा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला समजलेच असेल तर श्रावण महिन्यात तुळशी मातेला दररोज पाणी घातल्याने काय फळ प्राप्त होते? हो, आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्रावण महिन्यात तुळशी मातेला पाणी घातल्याने काय फळप्राप्ती होते. श्रावण महिना अत्यंत पवित्र महिना आहे. या महिन्यात भगवान शंकरांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात तुळशी मातेचीही पूजा केली जाते. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र मानले जाते. भगवान विष्णू तुळशीच्या पानांशिवाय कोणत्याही प्रकारचा प्रसाद स्वीकारत नाहीत. तुळशीला भगवान श्री हरिविष्णूंची पत्नी देखील म्हटलं जातं. म्हणूनच जो तुळशीची पूजा करतो तो कधीही गरीब राहत नाही. जो कोणी तुळशी मातेला दररोज जल अर्पण करतो त्याला कधीही संकटाचा सामना करावा लागत नाही. असा मनुष्य गंभीर पाप करूनही नरकात जात नाही. आज आपण एका कथेच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत की श्रावण महिन्यात तुळशीला पाणी दिल्याने काय फायदा होतो. जर तुम्ही भगवान शिवाचे भक्त असाल तर त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. एकदा माता पार्वतीची भगवान शिवजींकडे आल्या आणि देवांचे देव महादेवांना म्हणल्या, हे भगवान, तुम्ही तिन्ही जगांचे स्वामी आहात. समुद्र मंथनाच्या वेळी तुम्ही लोकांचे रक्षण केले. तुम्ही हे विष पिले होते. तुम्ही देवांचे देव आहात. पण तरीही तुम्ही या तुळशीच्या रोपाची पूजा का बरं करता? रोज पाणी का अर्पण केले जाते? मला या वनस्पतीला पाणी देण्याचे महत्त्व जाणून घ्यायचे आहे. माता पार्वतीचे म्हणणे ऐकून भगवान भोलेनाथ म्हणाले, हे देवी पार्वती, तुळशी हे साक्षात देवी लक्ष्मीचे रूप आहे आणि लक्ष्मी ही संपत्तीची देवी आहे आणि देवी लक्ष्मीची रोज पूजा केल्याने लाखो फायदे आहेत ज्याची मान ज्याची मानवाला माहिती नाही आणि फक्त तुळशीच्या रोपाला नित्यनेमाने पाणी अर्पण केल्याने अनेक लाभ मिळतात, करोडो पापांचा नाश होतो. हे देवी पार्वती, तुळशीला खूप महत्त्व आहे, पण श्रावण महिन्यात विशेष महत्त्व आहे. तुळशीला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुला एक अतिशय प्राचीन कथा सांगतो. या कथेद्वारे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, म्हणूनच तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका. ही कथा ऐकल्याने सर्व पापांचा तर नाश होतोच, पण आता माता पार्वती म्हणते, हे भगवान, मला ही कथा नक्कीच ऐकायची आहे. कृपया मला ती कथा तुम्ही सांगा, मी ती पूर्ण लक्ष देऊन ऐकेन. त्यानंतर भगवान भोलेनाथ माता पार्वतीला तुळशीचे पाणी देण्याच्या महत्त्वाच्या कथा सांगतात.
शिवजी म्हणतात, हे देवी पार्वती, पूर्वी देवपुरीत गोपाळ नावाचा ब्राह्मण राहत होता. तो जन्माने ब्राह्मण होता, पण त्याच्या कर्माने भ्रष्ट झालेला कपटी मनाचा माणूस होता. तो कंबल आणि चामडे वगैरे विकून पैसे कमवत असे आणि सगळ्यांशी खूप खोटे बोलायचा. त्या ब्राह्मणाचे मन नेहमी वाईट गोष्टी करण्यात गुंतलेले असायचे. तो प्रत्येकाच्या ठिकाणी चोरी करायचा. त्याला वेश्या व्यवसाय आणि जुगार खेळण्याची खूप वाईट सवय होती. त्यांनी आयुष्यात कधीही पुण्यकर्म केले नाही. ते केवळ नावापुरतेच ब्राह्मण होते. त्यांनी कधीही पूजा अर्चा केली नाही. ते नेहमी इतरांचे धन मिळवण्याकडे लक्ष देत असत. गोपालने दिवसा जे काही पैसे कमवले ते रात्री वेश्यांबरोबर घालवून खर्च करायचे. अशा प्रकारे तो अत्यंत पापी ब्राह्मण आपले जीवन जगला. फक्त पापी गोष्टी करण्यात खर्च केला. तो इतका कपटी ब्राह्मण होता की त्याने भगवान श्री हरी विष्णूंचे नावही कधी उच्चारले नाही आणि कधीही कोणत्याही देवाची पूजा केली नाही. तसेच त्या ब्राह्मणाला अशा प्रकारे पाप करून अनेक वर्ष निघून जातात. पण एके दिवशी तो ब्राह्मण एक घोंगडी विकत घेतो आणि विकायला अरुणाचल शहरात पोहोचतो. आता त्या शहराजवळून नर्मदा नदी वाहत होती. ती नदी अतिशय पवित्र होती, म्हणून त्या नदीत स्नान करण्यासाठी तिथे अनेक लोक येत असत. जेव्हा तो गोपाळ ब्राह्मण तेथे पोहोचला तेव्हा त्याने पाहिले की आजही अनेक ब्राह्मण तेथे आले आहेत. परंतु त्याच नदीच्या काठावर असलेल्या एका आश्रमात गोपाळने पाहिले की त्या आश्रमात अनेक विद्वान ब्राह्मण पुराणांचा अभ्यास करत होते. भगवान विष्णूंचे वाचन आणि स्तुती करण्यात मग्न होते. आता तो ढोंगी ब्राह्मण गोपाळ देखील त्यांच्यासोबत ढोंग करून तिथे राहतो आणि जेव्हा तो त्या विद्वान ब्राह्मणांकडे राहतो तेव्हा त्याला भगवान श्रीहरी विष्णूंचे नाव ऐकण्याची संधी मिळते. कारण त्या ब्राह्मणाला विक्री करायची होती, म्हणून तो काही दिवस तिथेच राहतो. आता जेव्हा तो तिथेच थांबला तेव्हा त्याला दिसले की तिथे आलेल्या लोकांनी गायींची पूजा केली आणि त्या ब्राह्मणाला खाऊ घातले. तेव्हा त्या पापी ब्राह्मणाने सुद्धा त्या सर्व सर्वांसोबत बसून भोजन केले आणि भगवंताचा प्रसादही घेतला. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, त्या आश्रमात एक तुळशीचे रोप होते. ते पाहून ढोंगी गोपाळ ब्राह्मणही जाणून बुजून त्या तुळशीच्या रोपावर पाणी टाकू लागले. तो श्रद्धेने गेला नाही. तो काय करतो याची त्याला मनातही कल्पना नव्हती. रोज सकाळी उठून भांड्यात पाणी घेऊन ते तुळशीच्या रोपावर टाकायचा. त्याला हे काम करून जवळपास एक महिना उलटून गेला होता. आता गोपाळ ब्राह्मणाने जे काही काम केले होते ते श्रावण महिन्यात केले होते. त्याला काही माहीतच नव्हतं. आता भगवान भोलेनाथ म्हणतात, देवी पार्वती, एके दिवशी तो ब्राह्मण आश्रमात झोपलेला असताना एक साप त्या ठिकाणी आला आणि तो ब्राह्मण झोपेत असताना त्या सापाने त्याला दंश केला आणि तो पापी ब्राह्मण झोपेतच मरण पावला. सकाळी जेव्हा इतर ब्राह्मणांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत पाहिलं तेव्हा त्यांनी त्याच्या तोंडातून तुळशीची पानं आणि तुळशीचे पाणी ठेवले, परंतु तो शुद्धीवर आला नाही. तेव्हा सर्व ब्राह्मणांना समजले की त्याला ब्राह्मणाचा मृत्यू झाला आहे. ब्राह्मणाचा त्याचा आत्मा त्याला घेऊन जाण्यासाठी यमाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रगट झाले आणि त्याला यमलोकात घेऊन जाऊ लागले. यमाचे दूत ब्राह्मणाला वाटेत घेऊन जात असताना तो पापी ब्राह्मण शोक करू लागला आणि यमाच्या दूतांना म्हणाला, हे यमदूतांनो, तुम्ही मला कुठे नेत आहात? माझा मृत्यू कशामुळे झाला? मी कोणते पाप केले आहे? तेव्हा यमाचे दूत म्हणाले, हे पापी दुष्ट ब्राह्मणा, तू जन्मापासूनच मृत्यूपर्यंत अनेक पापे केली आहेस. तुमच्या पापामुळे जेव्हा काळ्या सापाने तुला दंश केला तेव्हा तू झोपला होतास आणि तू मेला. आता आम्ही तुम्हाला यमलोकात नेत आहोत. तेथे यम यमराज पण तुझ्या पापांचा हिशोब करतील आणि निश्चितच ते तुम्हाला नक्कीच नरकात टाकतील. त्या यमदूतांचे म्हणणे ऐकून ब्राह्मण मोठ्याने शोक करू लागला आणि त्या यमदूतांकडे क्षमा मागू लागला. पण यमाच्या दूतांना त्याची किंचितही दया आली नाही, कारण ते मृत्युदेवतेच्या आज्ञेचे पालन करत होते आणि त्यांनी त्याला यमलोकात नेले. जेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन यमराजापर्यंत पोहोचले तेव्हा यमराजाच्या जवळ बसलेल्या चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या कर्मांचा लेखाजोखा मांडला आणि यमराजांना म्हणाला, महाराज, या ब्राह्मणाने लहानपणापासून ते मरेपर्यंत केवळ पापच केलं आहे. त्याने कधीच पुण्य कर्म केले नाही. हे पाप खूप मोठे आहे. तेव्हा यमराज म्हणाले की त्याला ताबडतोब माझ्या नजरेपासून दूर करा आणि नरकात टाका. यमराजांच्या आज्ञेनुसार यमदूतांनी त्या पापी ब्राह्मणाला ताब्यात घेऊन मारहाण करण्यास सुरुवात केली आणि ते त्याला कुंभीपाक नावाच्या नरकात घेऊन गेले. त्या भयंकर नरकात उकळत्या तेलाची मोठमोठी भांडी होती, ज्याच्या खाली एक भयंकर आग पेटत होती. यमराजाच्या आज्ञेनुसार यमराजाच्या दूताने त्या ब्राह्मणाला उकळलेल्या तेलाच्या भांड्यात ठेवले. आता देव म्हणतात, हे देवी पार्वती, पण ब्राह्मण उकळलेल्या तेलाच्या भांड्यात पडताच ते तेल लगेच थंड झाले. ही विचित्र घटना पाहून यमदूताला खूप आश्चर्य वाटले की हे आधी असं कधीच घडलं नव्हतं. आज या ब्राह्मणाला या गरम तेलाच्या भांड्यात टाकल्यावर ते थंड कसं झालं बरं? त्या तेलाच्या भांड्यात त्याने कितीतरी पापी लोकांना टाकले होते. ते सर्व त्या उकळत्या तेलात पडले आणि रडायला लागले. पण तो ब्राह्मण त्या तेलात पडताच तेल अचानक शांत आणि थंड झालं. ही आश्चर्यकारक घटना पाहताच यमदूताने वेगाने धावत सुटला आणि थेट यमराजांकडे गेला. तेव्हा दूताला इतका घाबरलेला पाहून यमराजांनी विचारले, हे दूत, काय झालं आहे? तू इतक्या वेगाने का धावत आहेस? तेव्हा तो दूत म्हणाला, यमराज, ज्या ब्राह्मणाला तुम्ही कुंभीपाक नरकात ठेवण्यास सांगितले होते. आम्ही तेच केले आणि त्याचा कुंभीपाक नरकात टाकताच नरकाची आग विझली आणि ते तेलही पूर्णपणे थंड झाले. आता यमराजही म्हणतात, ही फार विचित्र विचित्र घटना आहे. यापूर्वी कधीही असं घडलं नव्हतं. आता यमराजही मनात विचार करत होते आणि म्हणूनच तेवढ्यात देवर्षी नारदजी त्या ठिकाणी येतात. देवर्षी नारदांना पाहून यमराज खूप आनंदित झाले आणि नमस्कार करून त्यांचे स्वागत करतात. तेव्हा यमराज यमराज नारद नारदजींना म्हणतात, हे देवर्षी नारद, तुम्ही योग्य वेळी आलात. आज आपण एका अत्यंत पापी ब्राह्मणाला कुंभीपाक नरकात पाठवले आहे, पण तो पडताच नरकाची आग थंड झाली आणि ते उकळते तेलही थंड झाले. यमराजांची म्हणणे ऐकून देवर्षी नारदजी यमराजांना म्हणू लागले, हे धर्मराज, ज्या ब्राह्मणाला तुम्ही नरकात टाकले आहे तो नरकात टाकण्यास योग्य नाही, कारण या ब्राह्मणाने नकळत असे कृत्य केले आहे जे नरकाचे नाश करणारे आहे. पुण्यकर्म करणाऱ्या लोकांबरोबर राहणाऱ्याला त्याच्या पुण्याचे फळ मिळते आणि हा ब्राह्मण भगवान विष्णूंच्या भक्तांसोबत महिनाभर राहिला आहे. हा ब्राह्मण आश्रमात राहून रोज तुळशीला जल अर्पण करत होता, त्यामुळे तो अत्यंत सद्गुणी व्यक्ती बनला आहे. त्याची सर्व पापे नष्ट झाली आहेत आणि हा ब्राह्मण आता स्वर्गात जाण्याच्या पात्र झाला आहे. या ब्राह्मणाने नकळत असे पुण्य कमवले आहे जे मनुष्याला अनेक जन्मात मिळत नाही, म्हणूनच तुम्ही त्याला नरकात पाठवू नका. या ब्राह्मणाला त्याच्या पापांची शिक्षा म्हणून त्याला फक्त नरक दाखवा. अशा प्रकारे यमाचे दूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरक दाखवतात आणि त्याला यमलोकातून परत घेऊन जातात आणि मग तो ब्राह्मण यक्ष बनतो. आता भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, ज्याप्रमाणे मला कैलास पर्वत आवडतो त्याचप्रमाणे जो माणूस रोज तुळशीची पूजा करतो आणि तुळशीला पाणी देतो तो मला सर्वात प्रिय आहे आणि तो कधीही नरकात जात नाही. ज्या घरांमध्ये तुळशीची रोपे सदैव हिरवेगार असते तेथे सुखशांती आणि समृद्धी नांदते. हे देवी, भगवान विष्णूंच्या पूजेत आणि त्यांना अर्पण केलेल्या भोजनात तुळशीची पाने अवश्य ठेवा, कारण भगवान विष्णू तुळशीच्या पानांशिवाय कोणत्याही प्रकारचा नैवेद्य स्वीकारत नाहीत. म्हणूनच प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे. तसेच सुखशांती आणि समृद्धीसाठी तुळशीला चुनरी अर्पण करावी, यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. तुळशी ही केवळ एक वनस्पती नाही, ती तर ती एक देवी आहे. ती त्रिलोकाची अधिपती भगवान विष्णूंची पत्नी आहे. तुळशीचा विवाह देखील करावा, याने माणसाच्या सर्व दुःखांचा अंत होऊन त्याचे सांसारिक जीवन सुखमय होते. तुळशीच्या रोपाजवळ कधीही अपशब्द उच्चारू नये. चुकूनही तुळशीजवळ बूट, चप्पल, झाडू ठेवू नये. अशा कृतींना शास्त्रात पाप मानले गेले आहे. त्यामुळे तुळशीचे रोप असलेल्या ठिकाणी चुकूनही थुंकू नये आणि तुळशीच्या रोपाजवळ पाण्याने भरलेली भांडेही ठेवू नये. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्यानंतर तो तेथून काढून टाकावा, कारण तुळशीच्या रोपा रोपाखाली विझलेला दिवा ठेवणे अशुभ मानले जाते. ज्या ठिकाणी तुळशीचे रोप असेल ती जागा नेहमी स्वच्छ ठेवावी. तसेच तुळशीच्या रोपामध्ये गणेशाची मूर्ती ठेवू नये. तुळशीच्या रोपाजवळ कपडे वाळवू नयेत, अन्यथा कपड्यांचे पाणी तुळशीच्या रोपावर पडू शकते. तुळशीची पाने सुकून पडली तर ती कचऱ्यात टाकू नये, ती पाने तुळशीच्या मातीत ठेवावीत. दर रविवारी तुळशीला पाणी अर्पण करावे. इतर दिवशी सकाळी तुळशीला पाणी टाकावे आणि संध्याकाळी दिवा लावावा. अनेकदा स्त्रिया आपले केस मोकळे ठेवून आंघोळ केल्यावर तुळशीला पाणी देतात. असे करणे देखील पाप मानले जाते. महिलांनी नेहमी केस बांधून कपाळावर सिंदूर कुंकू लावून तुळशीला जल अर्पण करावे. यामुळे स्त्रिया तुळशी मातेचा आशीर्वाद मिळवू शकतात. घरामध्ये तुळशीचे रोप लावताना घाण माती वापरू नये. स्मशानभूमी किंवा अस्वच्छ ठिकाणचीही माती तुम्ही वापरू नका. तुळशीच्या रोपासाठी कधीही वापरू नये. यामुळे तुळशीचे रोप अस्वस्थ होते आणि सुकायला लागते. तुळशीचे रोप कधीही नाल्याजवळ किंवा स्नानगृहाजवळ अस्वच्छ ठिकाणी लावू नये, अन्यथा तुळशीच्या रोपामध्ये घाण पाणी पडू शकते, जे प्रत्येक मनुष्यासाठी अत्यंत अशुभ मानले जाते. घरामध्ये तुळशीचे रोप हिरवेगार राहील याची काळजी नक्की घ्यावी. घरामध्ये तुळशीचे रोप सुकले तर घरातील सुखसमृद्धीही संपते. वाळलेल्या तुळशीची माता लक्ष्मी वास करत नाही. शास्त्रानुसार महिलांनी मासिक पाळीच्या वेळी तुळशीच्या रोपाला पाणी देऊ नये, स्पर्शही करू नये. तुळशीला पाणी देताना पाणी पायावर पडणार नाही याची काळजी घ्या. यामुळे तुळशी मातेचा अपमान होतो. आता भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, तुळशीवर खोटे पाणी कधीही टाकू नये, कारण त्यामुळे तुळशी माता कोपते आणि रोज तुळशीचे दर्शन घेतल्याने मनुष्य स्वर्गप्राप्ती करतो. तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. तुळशीचे रोप नेहमी घरासमोरच लावावे. पूर्व किंवा उत्तर दिशेला लावल्याने प्रत्येकाचा शुभ संकेत मिळतात. तुळशीजवळ वाळवंटातील रोपे ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते. अशा प्रकारे विशेष प्रकारे नकारात्मक ऊर्जा उत्सर्जित करतात, त्यामुळे ते लावू नये. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा.